नमस्कार मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेचा चाहता वर्ग प्रचंड प्रमाणात आहे. तर या मालिकेच्या चाहत्यांसाठी एक आनंदाची बातमी समोर येत आहे. या मालिकेमध्ये झळकलेली लोकप्रिय अभिनेत्री आपल्यांना लवकरच नव्या मालिकेतून भेटीला येणार आहे. ती अभिनेत्री दुसरी तिसरी कोणी नसून अक्षया गुरव आहे. आई कुठे काय करते, मानसीचा चित्र काढतो, राधा प्रेम रंगली आणि लव लग्न लोचा यांसारख्या मालिकांमधून अभिनेत्री अक्षया गुरव घराघरात पोहोचली आहे. आता अक्षया गुरव प्रेक्षकांचं मनोरंजन करण्यास सज्ज झाली आहे. अभिनेत्री अक्षया गुरवने सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर केली आहे. या पोस्टद्वारे तिने मालिका विश्वात पुनरागमन करत असल्याची माहिती चाहत्यांना दिली आहे. लवकरच अभिनेत्री सन मराठी वाहिनीवरील आदिशक्ती या मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. आपल्या इंस्टाग्राम अकाउंटवर अक्षयाने मालिकेचा आगामी प्रोमो शेअर करत चाहत्यांना सुखद धक्का दिला आहे. त्यामुळे अक्षयाची चाहते प्रचंड आतुरतेने तिची वाट पाहत आहे. तर मित्रांनो, तुम्ही आई कुठे काय करते फेम अक्षयाला पुन्हा छोट्या पडद्यावर पाहण्यासाठी उत्सुक आहात का, हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.